वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. सह्याद्री व्याघ्र'मध्ये तिसरी हिरकणी वाघीण दाखल, 850 किलोमीटरचा प्रवास करून तिला सह्याद्रीत आणले. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात तिसऱ्या वाघिणीला हिरकणीला यशस्वीरित्या निसर्गमुक्त करण्यात आलं आहे. या घटनेमुळे कोयना अभयारण्यात वाघ संवर्धनास मोठे बळ मिळाले असून कोयना अभयारण्यातील कोर जंगल क्षेत्रात सुरक्षित स्थळी सोडण्यात आले. या वाघिणीस गुरुवारी 5 फेब्रुवारीला सायंकाळी 5 वाजता पेंच व्याघ्र प्रकल्पातील नागलवाडी वन परिक्षेत्रातून पकडण्यात आलं होतं. त्यानंतर तिची वाहतूक सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात करण्यात आली. पुढे बोटीने प्रवास करून शुक्रवारी रात्री वाघीण कोयना अभयारण्यात आणण्यात आली. आगमनानंतर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिची सखोल तपासणी केली. तिला पाणी व मटण देण्यात आले असून ते तिने व्यवस्थित स्वीकारले. त्यानंतर शनिवारी 7 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता वाघिणीला कोयना अभयारण्यातील कोर जंगल क्षेत्रात निसर्गमुक्त करण्यात आले. कोयना अभयारण्यात आधीच असलेल्या नर वाघ बाजीच्या जोडीला ही नवीन वाघीण दाखल झाल्याने येथील व्याघ्र अधिवास अधिक सक्षम होणार आहे. यामुळे भविष्यात पर्यटन व जैवविविधतेस चालना मिळण्यास मदत होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात पसरलेल्या 1165 चौरस किलोमीटर क्षेत्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असून या यशस्वी मोहिमेने व्याघ्र संवर्धनास नवी दिशा मिळाली आहे. ही मोहीम क्षेत्र संचालक तुषार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपसंचालक किरण जगताप, सहाय्यक वनसंरक्षक बाबा हाके व त्यांच्या सहकार्यांनी यशस्वीरित्या पार पडली. पेंचमधून आणलेल्या या वाघिणीला सह्याद्रीत गाईड मंडळींनी हिरकणी असे नाव दिलं आहे.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पेंच व्याघ्र प्रकल्पातून आणून आपण एक वाघीण सोडली आहे. ही वाघीण साधारणतः 4 ते 5 वर्षाची असून हिला आपण 5 तारखेला संध्याकाळी पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये पकडण्यात आले आणि रस्त्याच्या मार्गे आणि बोटच्या मार्गे तिला आणून कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये निसर्गमुक्त करण्यात आले आहे.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आलेल्या तीन वाघिणींमुळे सह्याद्रीतलं एकंदर पर्यटनाची वृद्धी होत आहे. पर्यटकांची येण्याची संख्या वाढत आहे, होमस्टेची संख्या वाढत आहे. एकंदरच सर्व भागाचा हा आर्थिकदृष्ट्या आणि संपन्नतेचा विकास होत आहे. याचबरोबर जंगलाचं देखील संवर्धन होत आहे. सह्याद्रीमधले तीन नर वाघ अस्तित्वाला होते, त्याच्या जोडीलाच आता तीन मादी वाघ आलेले आहेत. याच्यामुळं सह्याद्रीमध्ये प्रजनन होऊन यांच्या वाघांची संख्येत वाढ होईल आणि पर्यटकांना देखील लवकरच जिप्सीच्या टूरमध्ये वाघाचं दर्शन अनुभवायला मिळेल.